Roger, left साइडमा आउनु है। रोजर, लेफ्ट साइडमा आउनु है।
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो fakt khaki या युट्यूब चॅनलवर. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचतो का एकदा कमेंट करून सांगायचं आहे आणि स्क्रीनसुद्धा तुम्हाला क्लिअर दिसते का? चला पटापट एकदा कमेंट करायचं आहे मित्रांनो. येतोय आवाज? चला आवाज येतोय का मित्रांनो, एकदा कमेंट करायचा आहे. चला मित्रांनो पटापट कमेंट करायचं आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअर पोहोचतोय का? येतोय आवाज? चला welcome welcome. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पंकज भाऊ, राधेकृष्णा welcome. आवाज येतोय का एकदा कमेंट करायचा आहे. येतोय आवाज? चला जास्त वेळ वाया न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. सर्व भावी अधिकाऱ्यांचं स्वागत करतो. आज आपण बघणार आहे ankganit हा विषय आणि या विषयामध्ये आपल्याला बघायचा आहे असे प्रश्न जे वारंवार पेपरमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, टार्गेट धरून ठेवायचे पंचवीस पैकी पंचवीस मार्क भेटले पाहिजे. रिव्हिजन वाढवायची आहे जेणेकरून तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस मार्क भेटणार, सिली मिस्टेक होणार नाही. लाईव्ह क्लास दररोज रात्री साडेनऊ वाजता असणार आहे. ठीक आहे, क्लासची लिंक फटाफट शेअर करून टाकायची आहे आणि दररोज लाईव्ह क्लास बघायचा असेल तर सबस्क्राईब शंभर टक्के करावं लागेल. त्यानंतर या घंटीच्या बटनाला क्लिक करून तिथे ऑल ऑप्शन असणार आहे, या ऑल ऑप्शनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन येणार. ठीक आहे, व्हिडिओ अडकत आहे का?
पंकज भाऊ, व्हिडिओ अडकत आहे का एकदा कमेंट करा. आणि लाईव्ह फ्री फ्री क्लासचे तुम्हाला पी डी एफ नोट पाहिजे असतील तर टार्गेट नाईंटी प्लस मार्क या नावाचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, सेशन आवडला तर लाईक करायचे आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा क्लासची लिंक शेअर करायची आहे. चला क्लिअर करूया, सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. मोनाली welcome. सर्वात पहिला प्रश्न, सर्वात मोठी सर्वात मोठी सममूळ संख्या कोणती? सर्वात मोठी सममूळ संख्या कोणती? I am P करून ठेवा, बऱ्याच वेळा पेपरमध्ये आलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन ए दोन, ऑप्शन बी अठ्ठ्याण्णव, ऑप्शन सी नऊशे अठ्ठ्याण्णव किंवा ऑप्शन डी निश्चित सांगता येत नाही. एकदा क्लासची लिंक शेअर करायची आहे. मोनालीताई, क्लासची लिंक शेअर करायची आहे ज्यांच्या ज्यांच्यासोबत तुम्ही तयारी करता. प्रदीप भाऊ welcome. Pradeep Bhandare भाऊ ऐंशी ऐंशी. चला काय असणार उत्तर? दांडी गुल, विकेट पडली. मोनाली, इथे सममूळ संख्या विचारली आहे, समसंख्या सुद्धा विचारलेली आहे आणि मूळ संख्या सुद्धा विचारलेली आहे. मग दोन ही एकमेव, लक्षात ठेवायचे, दोन ही संख्या एकमेव एकमेव समसंख्या, एकमेव समसंख्या आणि मूळ संख्या आहे आणि मूळ संख्या आहे, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे मोनाली, काळजी करू नको, दररोज लाईव्ह क्लास अटेंड करायचा आहे जेणेकरून लहान लहान गोष्टीचे कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. ठीक आहे प्रदीप भाऊ, दोन ही अशी एकमेव संख्या आहे जी समसुद्धा आहे आणि मूळ संख्या सुद्धा आहे. याचा अर्थ काय आहे? दोन ही संख्या सोडून, दोन ही संख्या सोडून इतर सर्व इतर सर्व मूळ संख्या मूळ संख्या विषम आहेत. राहील लक्षात प्रदीप भाऊ? लक्षात राहील का? दोन ही संख्या सोडली तर बाकी सर्वच सर्व मूळ संख्या विषम आहेत. सर्वात मोठी विचारली किंवा सर्वात लहान विचारली, सममूळ संख्या तर दोन उत्तर द्यायचं आहे, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघायचा आहे, पन्नास पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन ए बाराशे पन्नास, ऑप्शन बी बाराशे पंचवीस, ऑप्शन सी बाराशे पंच्याहत्तर किंवा ऑप्शन डी बाराशे वीस. व्हिडिओ अडकत असेल तर सांगायचं आहे कमेंट करून. ठीक आहे, काय असणार आहे उत्तर? लक्षात घ्या, पन्नास पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारलेली आहे. प्राजक्ता ताई इथे विकेट पडते. पन्नास पर्यंत सर्व नैसर्गिक संख्या, हा प्रश्न तुम्हाला कसा विचारणार? एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार असे करत करत तुम्हाला पन्नास पर्यंत विचारलेलं आहे, बरोबर किती? हाच प्रश्न तुम्हाला वेगळ्या पद्धतीने विचारू शकतात. मग पन्नास पर्यंत सर्व नैसर्गिक संख्या, क्रमवार नैसर्गिक संख्या आहे म्हणून काय करणार? शेवटची संख्या, फॉर्म्युला लिहून घ्या. ठीक आहे, फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे. सूत्र काय आहे? सूत्र काय आहे? शेवटची संख्या, शेवटची संख्या गुणिले पुढची संख्या गुणिले पुढची संख्या भागिले दोन, एवढंच करायचं आहे. जर क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून सुरू होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज विचारली तर शेवटच्या संख्येला पुढच्या संख्येने गुणाकार करायचा आहे आणि दोनने भाग द्यायचा आहे. धीरज राठोड भाऊ welcome. शेवटची संख्या कोणती आहे? पन्नास, म्हणून पन्नासला एकावन्नने गुणावं लागेल, पन्नासला एकावन्नने गुणावं लागेल आणि दोनने भाग द्यायचा. दोनने भाग दिला पन्नासला तर पंचवीसचा भाग जातो, पंचवीस गुणिले एकावन्न, पंचवीस गुणिले एकावन्न, पंचवीस एके पंचवीस मधले पाच उरले दोन, पंचवीस पाच सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस, दोन प्लस केले तर एकशे सत्तावीस झाले, तर बाराशे सत्तर पंच्याहत्तर उत्तर पाहिजे. पर्याय क्रमांक सी उत्तर इकडे बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, एक्स ही एक समसंख्या आहे तर त्या पुढील क्रमाने येणारी तिसरी समसंख्या कोणती? तिसरी समसंख्या कोणती ते सांगायचं आहे. ऑप्शन ए एक्स अधिक पाच, ऑप्शन बी एक्स अधिक सहा, ऑप्शन सी एक्स अधिक नऊ किंवा ऑप्शन डी एक्स अधिक तीन. चला गणेश कुंभार भाऊ welcome. काय असणार उत्तर? एक्स अधिक हा एक्स एक्स ही समसंख्या आहे, लक्षात घ्या, एक्स ही समसंख्या आहे आणि त्याच्या पुढे तिसरी समसंख्या. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, तीन पॉईंट. ठीक आहे, तीन पॉईंट लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, क्रमवार किंवा हा, क्रमवार दोन समसंख्यांमध्ये लक्षात घ्या, क्रमवार दोन समसंख्यांमध्ये कोणत्याही दोन समसंख्या घ्यायच्या पण लागोपाठ येणाऱ्या. क्रमवार दोन समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो. त्यानंतर क्रमवार दोन विषम संख्यांमध्ये लागोपाठ कोणत्याही दोन विषम संख्या घेतल्या, अकरा आणि तेरा मध्ये, अकरा आणि तेरा मध्ये काय लक्षात घेणार? नाही नाही मोनाली, सर्व लेक्चर घेणार आहे, मराठी, गणित, बुद्धिमत्ता सर्व जी के पण घेणार आहे, काळजी करू नको, ठीक आहे. क्रमवार कोणत्याही दोन विषम संख्या घ्या किंवा क्रमवार दोन समसंख्या घ्या. चार आणि सहा मध्ये कितीचा फरक? दोनचा फरक. अकरा आणि तेरा मध्ये कितीचा फरक? दोनचा फरक आहे. पण इथे जर एक समसंख्या समसंख्या आणि विषम संख्यामध्ये, समसंख्या व विषम संख्यांमध्ये, विषम संख्यांमध्ये एकचा फरक असतो, ठीक आहे, एकचा फरक असतो. हे पॉइंट लक्षात ठेवायचे आहे. आता समसंख्या दिलेली आहे, काय आहे? एक्स. मग पुढची तिसरी समसंख्या म्हणजे आपण एक्स मध्ये तीन वेळा दोन दोन प्लस करणार, म्हणजे काय, तीनची दुप्पट प्लस करायची, किती होणार? एक्स अधिक सहा. ही भेटली तुम्हाला समसंख्या, पर्याय क्रमांक बी उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, जर तुम्हाला लाईव्ह क्लासची पी डी एफ नोट, प्रत्येक लाईव्ह क्लासची पी डी एफ नोट पाहिजे असतील तर हा जो ग्रुप बनवलेला आहे टेलिग्राम ग्रुप, दोन हजार वीस पासूनचा हा जुना ग्रुप आहे. Target ninety plus mark type करायचे आहे टेलिग्रामवर आणि जॉईन करून घ्या, किंवा टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पाचशे बारा या संख्येचे घनमूळ काय येईल? ऑप्शन ए सहा, ऑप्शन बी सात, ऑप्शन सी आठ किंवा ऑप्शन डी नऊ. लेक्चर आपले लक्षात घ्यायचं आहे, लेक्चर आपले लाईव्ह लेक्चर maths चे आहे, रिजनिंगचे सुद्धा आहे.
आणि जी केचे सुद्धा आहे, जी के प्लस मराठी पण आहे. ठीक आहे, नव्याने सुरुवात केलेली आहे आपण. चार महिने गॅप पडला होता आपल्या लेक्चरला, त्यामुळे थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम येत आहे. ठीक आहे, काळजी करू नका, दररोज लेक्चर होणार आहे साडेनऊ वाजता रात्री. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काय असणार आहे? पाचशे बारा म्हणजे हे काय आहे? आठचा घन आहे, आठचा घन आहे पाचशे बारा. म्हणजे काय आपण करणार? आठला आठ सोबत तीन वेळा गुणाकार करणार, एक दोन तीन. ठीक आहे, इथे किती येणार? आठ आठ चौसष्ट. चौसष्टला जर आपण आठने गुणलं तर आठ एके आठ, आठ चौक बत्तीस मधले दोन उरले तीन, आठ एके आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस आणि तीन झाले किती? एकावन्न झाले पाचशे बारा. तर पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर इकडे बरोबर आहे. ठीक आहे, व्हिडिओ बफर होत असेल तर कमेंट करायचं आहे मित्रांनो, बफरिंग होत आहे का? गणेश कुंभार भाऊ रात्री साडेनऊ वाजता, साडेनऊ वाजता फ्री लाईव्ह क्लास. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. एक ते शंभर पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज किती असणार आहे? ऑप्शन ए तीनशे पंच्याऐंशी, ऑप्शन बी दोनशे पंच्याऐंशी, ऑप्शन सी चारशे पंच्याऐंशी किंवा ऑप्शन डी वरीलपैकी नाही. काय असणार आहे? बघा, दहा पर्यंत, एक पासून दहा पर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज विचारली तर वर्गांची बेरीज करताना हा फॉर्म्युला वापरायचा आहे. एन म्हणजे शेवटची संख्या, त्याच्यामध्ये एक प्लस करायचं आहे गुणाकारामध्ये, आणि नंतर काय करणार आहे? टू एन प्लस वन, छेदामध्ये सहा लक्षात ठेवायचे. वर्गांची बेरीज आली तर छेदामध्ये सहा घ्यायचं आहे. राहुल फिटनेस लवर भाऊ वेल welcome. शेवटची संख्या काय आहे? दहा. दहाला पुढच्या संख्येने गुणाकार करायचा आहे आणि या दोघांची बेरीज किती झाली? अकरा अधिक दहा झाले किती? एकवीस झालेत का? एकवीसने गुणाकार करून सहाने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, चला बघूया काटाकाटी काय होणार आहे. तीन त्रिक नऊ, सॉरी तीन दोन्ही, तीन दोन्ही सहा, तीनने भाग देऊ, तीन दोने सहा आणि तीन सात एकवीस, बे एके बे, बे पंचे दहा. आता उरले फक्त वर पाच, अकरा आणि सात, बरोबर? पाच, अकरा आणि सात या दोघांच्या तिघांचा गुणाकार करायचा आहे. अकरा पाचची पंचावन्न, पंचावन्नला जर आपण सातने गुणाकार केला तर सात एके सात, सात पाच पस्तीस मधले पाच उरले किती? तीन. सात पाच पस्तीस आणि तीन अडतीस. उत्तर किती आले? तीनशे पंच्याऐंशी उत्तर आलेलं आहे. अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक ए उत्तर बरोबर आहे. खूप छान प्राजक्ता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा काय आहे. एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे. ऑप्शन ए चौदा, ऑप्शन बी पंधरा, ऑप्शन सी सोळा किंवा ऑप्शन डी सतरा. आता त्रिकोणी संख्येचा पाया विचारला म्हणून काय करणार? फक्त पाया त्रिकोणी संख्येची दुप्पट करायची. ठीक आहे, त्रिकोणी संख्या त्रिकोणी संख्या गुणिले दोन आणि आलेल्या उत्तराचे काय करायचे आहे? आलेल्या उत्तराचे मागील वर्ग संख्येचे वर्गमूळ, मागील वर्ग संख्येचे वर्गमूळ, एवढाच फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. वर्गमूळ आणि वर्गसंख्या तुम्हाला पाठ पाहिजे. दिलेली त्रिकोणी संख्या काय आहे? एकशे वीस आहे, म्हणून एकशे वीस ची दुप्पट केली. एकशे वीस ची दुप्पट किती? बारा दोन चोवीस म्हणजे दोनशे चाळीस. ठीक आहे, ठीक आहे. तर दोनशे चाळीस या संख्येच्या मागची वर्गसंख्या काय आहे? दोनशे पंचवीस. ठीक आहे, दोनशे पंचवीस याचा वर्गमूळ घ्यायचे आहे पंधरा. ठीक आहे, हे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी. आता पर्याय क्रमांक बी उत्तर आलेलं आहे, तर हे उत्तर, या उत्तरावरून आपल्याला एकशे वीस त्रिकोणी संख्या सुद्धा भेटली पाहिजे. काय करणार? पंधरा गुणिले पुढची संख्या भागिले दोन, मग दोनने सोळाला भाग जातो आठचा, मग पंधरा गुणिले आठ केलं तर तुम्हाला एकशे वीस त्रिकोणी संख्या भेटली पाहिजे. उत्तर येते एकशे वीस, म्हणून हे पर्याय आपलं बी उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पहिल्या आठ मूळ संख्यांची सरासरी काढायची आहे. आठ मूळ संख्यांची सरासरी. ऑप्शन ए नऊ पॉईंट सहाशे पंचवीस, ऑप्शन बी आठ पॉईंट सहाशे पंचवीस, ऑप्शन सी सात पॉईंट सहाशे पंचवीस किंवा ऑप्शन डी सहा पॉईंट सहाशे पंचवीस.
काय असणार उत्तर? आता आठ मूळ संख्यांची सरासरी म्हटलेलं आहे, बरोबर? आठ मूळ संख्यांची सरासरी विचारली आहे, तर आपल्याला लक्षात ठेवायचे फरक सारखा असेल तर पहिल्या संख्येमध्ये शेवटची संख्या प्लस करून तुम्ही दोनने भाग देऊ शकता. आता आठ मूळ संख्यांमध्ये फरक सारखा नाहीये, तर कोणत्या कोणत्या मूळ संख्या आहेत? तर पहिली मूळ संख्या दोन, त्यानंतर येते तीन, पाच, सात, हे झाले चार मूळ संख्या. पुढच्या चार मूळ संख्या अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस, हे झाले किती? एकूण आठ मूळ संख्या झाल्यात. पण यांच्यामध्ये फरक सारखा आहे का मित्रांनो? फरक सारखा आहे का बघून घ्या. इथे कितीचा फरक आहे? एकचा फरक आहे. इथे दोनचा फरक आहे, इथे सुद्धा दोनचा फरक आहे. सात आणि अकरा मध्ये चारचा फरक आहे, म्हणजे फरक सारखा नाही. मग लक्षात ठेवायचे आहे, सरासरी काढताना जेव्हा फरक सारखा नसतो त्यावेळेस तुम्हाला सर्व संख्यांची बेरीज करायची आहे इमानदारीने आणि भाग द्यायचा एकूण संख्येने. किती मूळ संख्या आहे? तर आठ मूळ संख्या आहे म्हणून आठने भाग देणार. ठीक आहे, आठ मूळ संख्या आहे म्हणून आठने भाग देणार. वर सर्व संख्यांची बेरीज म्हणजे दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक अकरा अधिक तेरा अधिक सतरा अधिक एकोणावीस. एकदा रिफ्रेश करून घ्या राहुल भाऊ, राहुल एकदा रिफ्रेश करून घ्यायची आहे. आता या सर्वांची बेरीज करायची. इथे लक्षात घ्यायचे तेरा आणि सतरा किती होतात? तीस होतात. त्यानंतर अकरा आणि एकोणावीस किती होतात? तीस होतात. तीस आणि तीस झाले किती? हे झाले साठ, बरोबर? हे पाच आणि हे पाच झाले किती? दहा. तीस आणि दहा, तीस आणि दहा, तीस आणि तीस साठ, साठ आणि दहा सत्तर, सत्तर आणि हे सात सत्याहत्तर. सत्याहत्तरला आपण आठने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, आठ एके आठ, आठ नऊ बहात्तर, उरले किती? पाच उरले. पाचला भाग.